नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक तेहतीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, बंगालची फाळणी कोणी रद्द केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए पंचम जॉर्ज. पंचम जॉर्ज यांनी मित्रांनो बंगालची फाळणी रद्द केली होती. तर कोणत्या वर्षी केली होती? एकोणीसशे अकरा या वर्षी बंगालची फाळणी पंचम जॉर्ज यांनी रद्द केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन झाले होते. तर कोणत्या वर्षी झाले होते? अठराशे पंच्याऐंशी. अठराशे पंच्याऐंशी या वर्षी मुंबई येथे राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन झाले होते. कोठे? मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी अठराशे अठ्ठावीस या वर्षी ब्राह्मो समाजाची स्थापना झाली होती. तर ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीस या वर्षी केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी टंकारा. टंकारा या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म झाला होता. पुढचा प्रश्न आहे, भारताचा पहिला व्हाईसरॉय म्हणून कोण ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक C Lord Canning. Lord Canning हा मित्रांनो भारताचा पहिला व्हाईसरॉय म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्न या उठावाचे प्रमुख केंद्र कोणते होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी दिल्ली. दिल्ली हे मित्रांनो अठराशे सत्तावन्न या उठावाचे प्रमुख केंद्र होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मित्रांनो थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची कोकिळा या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू ही मित्रांनो भारताची कोकिळा या टोपण नावाने ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष या शब्दात शाहू महाराजांचा गौरव कोणी केला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मित्रांनो सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष या शब्दात शाहू महाराजांचा गौरव केला आहे. पुढचा प्रश्न आहे, वऱ्हाड समाचार या वृत्तपत्राचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी गोपाळ गणेश आगरकर हे मित्रांनो वऱ्हाड समाचार या वृत्तपत्राचे लेखक आहेत. तर वऱ्हाड समाचार हा वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकर कुठून चालवत होते? अकोला. अकोला या इथून मित्रांनो गोपाळ गणेश आगरकर वऱ्हाड समाचार हे वृत्तपत्र चालवत होते.
पुढचा प्रश्न आहे, पंढरपूर या ठिकाणी भीमा नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी चंद्रभागा. चंद्रभागा या नावाने पंढरपूर या ठिकाणी भीमा नदीला ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी राहुरी. राहुरी या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गृहाचा अध्यक्ष त्या गृहाचा सदस्य नसतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी राज्यसभा. राज्यसभा या गृहाचा अध्यक्ष त्या गृहाचा सदस्य नसतो. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए दोनशे पन्नास इतके सदस्य मित्रांनो राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त असतात. किती? दोनशे पन्नास. पुढचा प्रश्न आहे, घटनाकारांनी कशाला घटनेची गुरुकिल्ली मानलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सरनामा. सरनामा याला मित्रांनो घटनाकारांनी घटनेची गुरुकिल्ली मानलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, लढाऊ हिंदू धर्म या शब्दात आर्य समाजाची प्रशंसा कोणी केली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भगिनी निवेदिता. भगिनी निवेदिता यांनी मित्रांनो लढाऊ हिंदू धर्म या शब्दात आर्य समाजाची प्रशंसा केली आहे. पुढचा प्रश्न आहे, देशी वृत्तपत्र कायदा कोणी रद्द केला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड रिपन यांनी मित्रांनो देशी वृत्तपत्र कायदा रद्द केला होता. पुढचा प्रश्न आहे, कोणती घोषणा अठराशे सत्तावन्नच्या उठावात प्रथमच देण्यात आली होती? तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी चलो दिल्ली. चलो दिल्ली अशी घोषणा मित्रांनो अठराशे सत्तावन्नच्या उठावात प्रथमच देण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, लॉर्ड कॅनिंग यांनी कोणत्या शहरात राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी अलाहाबाद. अलाहाबाद या ठिकाणी लॉर्ड कॅनिंग यांनी राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. पुढचा प्रश्न आहे, मंगल पांडेला फाशी कधी देण्यात आली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए आठ एप्रिल अठराशे सत्तावन्न या दिवशी मंगल पांडेंना फाशी देण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, जागतिक हवामान दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तेवीस मार्च. तेवीस मार्च या दिवशी जागतिक हवामान दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती पदावर सर्वाधिक काळ राहणारी व्यक्ती कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे मित्रांनो राष्ट्रपती पदावर सर्वाधिक काळ राहणारी व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी मुख्य न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रपती. राष्ट्रपती हे मित्रांनो मुख्य न्यायाधीश मुख्य न्यायाधीशाची नेमणूक करतात. कोण? राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, तलावांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी गोंदिया. गोंदिया जिल्हा मित्रांनो तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो.
पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजस्थान. राजस्थान हे मित्रांनो क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, मरियाना गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी पॅसिफिक महासागर. पॅसिफिक महासागर या महासागरामध्ये मरियाना गर्ता आहे. पुढचा प्रश्न आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी भीमा. भीमा ही नदी मित्रांनो पश्चिम वाहिनी नदी नाही. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आंबोली. आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रकल्प सतलज नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी भाक्रा नांगल. भाक्रा नांगल हा मित्रांनो प्रकल्प सतलज या नदीवर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक तेहतीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.